नमस्कार, काय नाव तुमचं
नमस्कार. शुभम रंगराव भाट.
आणि राहणार?
राहणार हिरोडे तुम्हाला.
धुमालाच्या.
हो.
आता वय किती आहे?
27.
अच्छा, तुम्ही आमच्या GD गुरु साहेबांच्याकडून कोणता प्रोडक्ट घेतला होता?
हां. अँटॉक्स टी.
अँटॉक्स टी म्हणजे चहा घेतला होता.
हो हो.
अच्छा, काय उद्देशाने घेतला होता, कशासाठी घेतला होता?
माझं वजन भरपूर होतं आणि सगळे चिडवायचे, यार काय तुझं पोट केवढं दिसतंय आणि तुझं वय म्हणजे 26-27 जरी असले तर तू 35च्या पुढं दिसतोय म्हणायचे, वजन जास्त असल्यामुळं.
हां, बरं, दिसतं वजन जास्त होतं तुमचं. बरं, ते वजन कमी करायला आधी काय तुम्ही केले होते का प्रयोग?
प्रयोग म्हणजे काय, फिरणं वगैरे ठेवलं, पण काय म्हणावं तसा फरक पडत नव्हता.
पडलं नव्हतं. अच्छा, म्हणजे औषध वगैरे कुठलं वापरलं नव्हतं अजून?
नाही नाही.
अच्छा, मग अँटॉक्स टी तुम्ही चालू केला आणि घरचा चहा बंद केला.
हो. घरचा चहा पूर्ण बंद केला.
ओके, दुधाचा चहा वगैरे आता पितच नाही तुम्ही?
नाही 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 नाही.
साधारण किती दिवस झाले?
एक 6 महिने झाले असेल.
6 महिने तुम्ही कंटिन्यू टी वापरताय.
कंटिन्यू कंटिन्यू.
बरं, असं खास मोठा कुठला व्यायाम किंवा असं फार मोठं डाएट असं काही नाही?
काही नाही, काही प्रकार नाही. डाएट म्हणजे लोक डाएटच्या नावाखाली म्हणजे उपाशी राहून सगळे करतात, त्यातला काही प्रकार नाही.
राहू.
किरकोळ किरकोळ फक्त मला सरांनी चेंजेस सांगितले, म्हणजे आपल्या सहज घडू शकतील असे चेंजेस आहेत.
ओके, किरकोळ चेंजेस आणि त्याच्यासोबत टी घेतला तुम्ही, म्हणजे फक्त एक चहा बदलला तुम्ही, तर काय फरक पडला?
त्यासोबत टी घेतला. हो हो. माझं 78 किलो वजन होतं, 78 पॉईंट म्हणजे 79 किलो वजन होतं, आता 65.4 आहे.
होतं. Very good.
हो
आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं सगळा फीडबॅक आहे.
हो हो हो.
पोट वगैरे जास्त होतं.
पोट जास्त होतं पूर्णपणे. आता तुम्ही मला बघू शकताय, हा शर्ट मला बसत नव्हता आणि हा शर्ट माझा एक 1.5 वर्षापूर्वीचा शर्ट आहे, जो मी आता घालतोय.
हो, तर जर मोबाईलवरचा पण तुमचा फोटो दाखवा भाऊ,
तर ते
तुम्ही जो स्वतः तयार केलेला आहे. तुम्ही म्हणजे पहिलाही फोटो ठेवलेला आहे आणि आता झाल्यानंतर आफ्टर बिफोर दोन्ही आहे.
ज्या दिवशी मी चहाला सुरुवात केली, ज्या दिवशी मी चहाला सुरुवात केली त्या दिवसाचा फोटो आहे हा.
दाखवा कॅमेऱ्यामध्येच. हां, Very good.
हा. आणि हा एक 4 दिवसापूर्वीचा हा फोटो आहे.
4 दिवस म्हणजे तुम्ही साधारणतः एक 4 महिन्यानंतरचा हे काढलेला आहे सगळंच.
हो हो हो.
Very good. आपल्या ग्रुपलाही हा फोटो पाठवून द्या आणि आता घरच्या सगळ्यांना हा टी वापरा, कारण ओबेसिटी वाढल्यामुळे अनेक आजार होत असतात आणि ते आपल्याला जाणवत नाहीत.
हो हो. हो, माझ्या आईला पण मी चालू केला सर. हो हो.
तुमच्या रक्तामध्ये सुद्धा कोलेस्ट्रॉल वाढत असतं, त्याच्यामुळे हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतं.
मला बसायला तरी मला धाप लागायची.
आता पूर्ण धाप कमी आहे. धाप लागायचं कारण कोलेस्ट्रॉल आहे, मग कोलेस्ट्रॉलही कमी झालेलं आहे आता, चरबीही वरची एक्सटर्नल चरबी पण कमी झालेली आहे.
पूर्ण गेली, पूर्ण गेली. हो हो. हो. आणि मी जरी बसलो जरी शांत तरी मला घाम येत होता. लोक विचारायचे, अरे काय तुला बसलास तरी का, म्हणजे कसं काय प्रॉब्लेम आहे का काय, असं विचारायचे.
करेक्ट, आता काही नाही आहे. म्हणजे अँटॉक्स टीमुळे तुम्हाला इंटरनलीही बदल जाणवले, वजनही कमी झालं.
हो.
घरी सगळ्यांनीही कंटिन्यू करा.
माझ्या आईला पण मी चालू केल्यापासून माझ्या आईचा सुद्धा फरक जाणवतोय. मी आता मी आधी स्वतः माझा प्रयोग केला, कारण म्हटलं आईचं वय आईला मॅच होईल नाही माहिती नव्हतं, पण मी आधी माझा प्रयोग केला, मला काही प्रॉब्लेम झाला, मग मी आईला पण चालू केलं 2 महिने झाले.
जाणवतं. हां, बरोबर. Very good. आता तुम्ही आज इथं संस्थेची माहिती घेण्यासाठी आला होता, माहितीही मिळाली आणि आता तुम्ही PRO होऊन कामही करण्यास सुरुवात करत आहात.
हो हो. हो, मिळाले. करणार करणार.
ओके, आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा. तुमच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोक व्यसनमुक्त आणि मधुमेहमुक्त व्हावेत. धन्यवाद.
Thank you sir.